प्रसिद्ध यूट्यूबर एल्विश यादवच्या बाबतीत एक धक्कादायक घटना घडली आहे. एल्विश यादवच्या गुरुग्राम येथील घरावर आज पहाटे साडेपाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान अज्ञातांनी जोरदार गोळीबार केला. तीन अज्ञात लोक दुचाकीवरून आले आणि त्यांनी दोन डझनाहून अधिक राऊंड फायरिंग केली. या घरात एल्विश यादव आपल्या परिवारासह राहतो. ज्यावेळी गोळीबार झाला तेव्हा मात्र एल्विश घरी नव्हता. घरात फक्त त्याची आई आणि केअरटेकर होता. एल्विश सध्या परदेशात आहे. या घटनेत सुदैवाने कुणीही जखमी झालेले नाही. दरम्यान, या घटनेने प्रचंड खळबळ उडाली आहे. एल्विशचे कुटुंबीय पुरते हादरून गेले आहे. या गोळीबारात कुणी जखमी झाले नसले तरी घराच्या आतील भिंती आणि खिडक्यांचे किरकोळ नुकसान झाले आहे. हल्लेखोरांनी पंचवीस ते तीस राऊंड गोळ्या चालवल्या असा दावा एल्विशच्या वडिलांनी केला. पोलिसांनी मात्र दहा ते बारा राऊंड गोळीबार झाल्याचे सांगितले. गुरुग्राम पोलिसांच्या माहितीनुसार ही घटना पहाटे साडेपाच वाजता घडली. तीन लोक दुचाकीवरून आले. यातील दोघांनी गोळीबार केला. फायरिंग घराच्या ग्राउंड आणि फर्स्ट फ्लोअरवर झाली. एल्विश स्वतः तिसऱ्या मजल्यावर राहतो. गोळीबार झाला तेव्हा घरातील सदस्य आणि केअरटेकर घरात होते. हल्लेखोर नेमके कुठून आले होते, गोळीबार करून कुठे पसार झाले याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या लोकांनी काही धमकी दिली का याचा तपशील अद्याप समोर आलेला नाही. त्यामुळे अचानक ही घटना कशी घडली असा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे एल्विशच्या कुटुंबीयांनी आतापर्यंत कोणतीही तक्रार पोलिसात दिलेली नाही.